तर तुमच्या सगळ्या पक्षवाल्याला सांगणार आहोत का तुम्ही जाती धर्माचे राजकारण करा, आम्ही शेतकरी शेतमजुराचं राजकारण केलं आणि आमचा उमेदवार निवडून आणला, लक्षात घ्या. हा संदेश पुऱ्या हिंदुस्थानात आम्हाला द्यायचा आहे, पुऱ्या हिंदुस्थानात. आणि त्यासाठी ही लढाई आपण उभी करतोय. दिनेश बुब सारखा एक सच्चा कार्यकर्ता तुमच्या माध्यमातून, तुमच्या आशीर्वादातून, सहकार्यातून मित्रो आम्हाला संसदमध्ये पाठवायचा आहे, ज्याप्रमाणे बच्चू कडूला पाठवलं. आणि म्हणून हे जर पाठवायचं असेल तर टाळ्या वाजून नाही चालणार आहे. इथून जाता जाता, गावात जाता जाता मोबाईल काढा, जाता जाता 5 फोन मारून टाका. तुम्ही सगळेजण एकमेकाच्या गावात जिथं जिथं ज्या ज्या गावात अजूनही कर्नाटके बाकी आहे त्याची करणी चालली नाही पाहिजे. त्याच्यावर तुम्ही जादू करा, मंत्र सोडा. तुम्ही एकदा जर बाहेर निघाले तर मला विश्वास आहे हे लढाई आम्ही अख्ख्या देशामध्ये वेगळा इतिहास निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. उद्या जर खासदार झालं तर मी सांगतो, जे जे धोरण शेतकरी शेतमजुराच्या विरोधात, वंचित पिछडा काम करणारा कामगार, कष्ट करणारा, भांडे घासणारी आमच्या मायमाऊलीपासून एक चांगल्या धोरणाची लढाई आम्हाला सुरू करायची आहे, लक्षात घ्या. जातीपाती धर्माच्या पलीकडे सुद्धा एक वेगळं दुःख आमच्या डोक्यासमोर आहे, डोळ्यात आहे. ते दुःख घेऊन हे लढाई लढायची आहे. उद्या जर आमचे दिनेश बुब खासदार झाले तर मी सांगतोय 15 ते 20 आमदार प्रहारचे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि 15 ते 20 आमदार जर प्रहारचे झाले मित्र, राज्य बारामतीवरून नाही, अमरावतीवरून चालल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्याची राजकीय ज्याचा प्रभाव आहे.